Yeah.
Hi friends, hello friends, तुम्ही सगळे बरे आहात ना? हा ना? तर आज मी संडेचा एन्जॉय करणार आहे. मी ना आज बाहेर जाणार आहे, तर बघा मी कुठे जाते आज. तर चलो.
कोणता आईस्क्रीम अरे?
Mango.
Mango flavour. Wow, मस्त.
आता आईस्क्रीम खाऊन झालेलं आहे, तर आता मी पाणीपुरी खाणार आहे. मला खूप आवडते, तर चला पाणीपुरी खाऊ.
वाव, तुला पाणीपुरी आवडते की शेवपुरी?
पाणीपुरी.
पाणीपुरी. मग आता पाणीपुरीवर ताव मारणार आहे काय? वा. अजून आणि
पाणीपुरी किंवा भेळ आवडते.
भेळपुरी आवडते.
आणि पाणीपुरी ते पण आवडतं. बिस्किट असतं त्याच्यावरती असं शेव काय टाकून ते पण आवडतं खायला.
हा. हो हो, मज्जा आहे बाबा. आणि गुरु काय खातोय?
शेवपुरी टाकतो. येस, माझा मित्र ये बघा.
वाव, चल खाऊन दाखव. बघ ना. कशी आहे टेस्टला? कशी आहे टेस्टला?
सँडविच खायला कसं तसंच सेम आहे.
हो, सँडविच सारखी टेस्ट आवडते तुला? वाव, ओली भेळ ना? बघ ना, टेस्ट करून दाखव कशी आहे बघ. सांडेल बघ. हो, तिखट आहे मस्त. काय मग आता समोसा खाते आज बाबा, मज्जा आहे. <laughs> जरा धर.
तर आता आमचं सगळं खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे आणि मी आता संडे खूप म्हणजे खूप एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. Bye bye friends.